नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय आणि विशेष कामगिरी करून इतिहासात आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे, अशा व्यक्तींची जीवनगाथा या सत्रामध्ये आपण जाणून घेत असतो. यामागचं कारण काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा व्यक्तींचं जीवनचरित्र, जीवनगाथा ऐकल्यामुळे आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळते आणि याचबरोबर या व्यक्तींवर आधारित काही प्रश्नोत्तरं हे स्पर्धा परीक्षांसाठी विचारली जातात, जी अत्यंत महत्त्वाची असतात. तसंच यांनी लावलेले शोध हे मानवी जीवनाला अतिशय उपयुक्त ठरतात. त्यांनी केलेलं कार्य हे समस्त मानवी जीवनासाठी महत्त्वाचं असतं. म्हणूनच त्यांचा जीवन प्रवास कसा होता याविषयी आपण जाणून घेत असतो आपल्या व्यक्तीविशेष या सत्रात. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, तुम्ही अल्फा, बीटा, गॅमा या किरणांविषयी ऐकलाय का? या शोधाचा जनक म्हणजेच अर्नेस्ट रुदरफोर्ड. आज त्यांचा जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने आज आपण जाणून घेणार आहोत अर्नेस्ट रुदरफोर्ड यांच्याविषयी. सर आयझॅक न्यूटन व मायकल फॅरेडे यांच्या इतकेच प्रख्यात असलेले ब्रिटिश भौतिकी तज्ज्ञ म्हणजेच रुदरफोर्ड अर्नेस्ट. किरणोत्सर्ग व अण्वीय संरचनेचा अणुकेंद्रीय सिद्धांत ज्यांनी मांडला आणि त्याकरता ते विशेष प्रसिद्ध होते. अणुकेंद्रिकीय भौतिकीचे जनक म्हणून त्यांची गणना करण्यात येते. किरणोत्सर्गासंबंधीच्या त्यांच्या कार्याबद्दल त्यांना एकोणीसशे आठ सालच्या रसायनशास्त्रांच्या नोबेल पारितोषिकाचा सन्मान मिळाला आहे. रुदरफोर्ड यांचा जन्म न्यूझीलंडमधील नेल्सनजवळील स्प्रिंग ग्रोव्ह या ठिकाणी एकतीस ऑगस्ट अठराशे एकाहत्तर रोजी झाला. क्राइस्ट चर्च येथील कॅटरबरी कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन त्यांनी बी ए अठराशे ब्याण्णव साली पूर्ण केले, तर एम ए अठराशे त्र्याण्णव साली पूर्ण केले आणि या दोनही पदव्या संपादन केल्या. तेथेच एक वर्षभर त्यांनी उच्च कंप्रतेच्या प्रत्यावर्ती म्हणजेच वारंवार उलटसुलट दिशा व मूल्य बदलणाऱ्या आणि दर सेकंदास होणाऱ्या आवर्तनांची संख्या उच्च असलेल्या चुंबकीय क्षेत्रांसंबंधी संशोधन केलं आणि त्यामुळे त्यांना इंग्लंडमध्ये केम्ब्रिज विद्यापीठात उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती देखील मिळाली. तेथे त्यांनी जे जे टॉम्सन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रारंभी याच विषयावरील संशोधन पुढे चालू ठेवलं. अठराशे शहाण्णवमध्ये त्यांनी क्ष-किरण एखाद्या वायूमधून नेल्यास होणाऱ्या परिणामांसंबंधी टॉम्सन यांच्याबरोबर संशोधन करण्यास सुरुवात केली.
क्ष-किरणांमुळे मोठ्या प्रमाणात धन व ऋण विद्युत भारित कण म्हणजेच आयनीकृत अणू तयार होतात व या कणांचं पुन्हा संयोजन होऊन विद्युतदृष्ट्या उदासीन असे रेणू बनतात असे त्यांना आढळून आले. रुदरफोर्ड यांनी या धन व ऋण आयनांच्या संयोजनाचा वेग व त्वरा मोजण्याचे तंत्र शोधून काढले. युरेनियमपासून उत्सर्जित होणाऱ्या किरणांमुळे हवेचे आयनीकरण होते, परंतु हे किरण क्ष-किरणांप्रमाणे नसून दोन भिन्न प्रकारच्या प्रारणांचे म्हणजेच तरंगीरूपी ऊर्जेचे बनलेले असतात असे त्यांनी दाखवले. यापैकी आयनीकरणाची उच्च क्षमता असलेल्या पण सहजपणे शोषल्या जाणाऱ्या प्रारणाला त्यांनी अल्फा किरण आणि आयनिक भवनाच्या क्षमता कमी पण भेदन क्षमता अधिक असलेल्या प्रारणाला बीटा किरण अशी नावं दिली. हे किरण अतिशय सूक्ष्म कणरूपी असावेत असा त्यांचा कयास होता व तो पुढे बरोबर ठरला. यानंतर एकोणीसशे साली त्यांनी किरणोत्सर्गी द्रव्यापासून उत्सर्जित होणारे चुंबकीय क्षेत्राने विचलित न होणारे व उच्च ऊर्जायुक्त असलेले तिसऱ्या प्रकारचे प्रारण शोधून काढले. या विद्युत चुंबकीय प्रारणाला त्यांनी गॅमा किरण असे नाव दिले. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये रुदरफोर्ड यांची कॅनडातील मॉन्ट्रिऑल येथील मॅकगिल विद्यापीठात भौतिकीच्या अध्यासनावर नेमणूक झाली. तेथे त्यांनी किरणोत्सर्गासंबंधीचे संशोधन पुढे चालू ठेवलं. या संशोधनात त्यांना ई फ्रेडरिक सॉडी यांचे बहुमोल सहकार्य लाभले. त्यांनी रेडियम, थोरियम व ॲक्टिनियम या किरणोत्सर्गी मूलद्रव्यांच्या तीन गटासंबंधी संशोधन केले. थोरियम व त्यांची संयुगे यापासून एक किरणोत्सर्गी वायू उत्सर्जित होतो असे त्यांना आढळून आले. त्याला त्यांनी ॲमॅनेशन असे नाव दिले. ॲमॅनेशनच्या किरणोत्सर्गाच्या क्रियाशीलतेचा क्षय एका विशिष्ट त्वरेने होतो व त्याची क्रियाशीलता ठराविक काळात मूळच्या निम्मी होते असे त्यांनी दाखवले. म्हणजेच काय, तर प्रत्येक किरणोत्सर्गी मूलद्रव्याच्या बाबतीत हा काळ निरनिराळा किंवा वेगवेगळा असतो व त्याला त्या मूलद्रव्याचे अर्धायुष्य म्हणतात. त्यांनी असेही दाखवले की थोरियम एक्स हे अधिक क्रियाशील द्रव्य अस्तित्वात असून ते मूळ थोरियमपासून तयार होते व थोरियम एक्सपासून ॲमॅनेशन तयार होते. म्हणजेच रासायनिक मूलद्रव्यांची एक श्रेणी असून तिच्यातील मूलद्रव्य इतर मूलद्रव्यात रूपांतरित होतात, त्यालाच मूलद्रव्यांतरण असं म्हटलं जातं. किरणोत्सर्ग या प्रक्रियेत एका मूलद्रव्याचे अणू स्वयंस्फूर्तपणे विघटन पावून अगदी भिन्न मूलद्रव्याचे अणू तयार होतात व हे अणूही किरणोत्सर्गी असतात असा निष्कर्ष रुदरफोर्ड व सॉडी यांनी एकोणीसशे दोनमध्ये काढला. द्रव्यांच्या अविनाशित्वाच्या संकल्पनेवर दृढ विश्वास असलेल्या अनेक शास्त्रज्ञांनी या विशदीकरणाला विरोध केला.
एकोणीसशे चारमध्ये रुदरफोर्ड यांनी रेडिओ ॲक्टिव्हिटी या आपल्या ग्रंथात या विषयावरील संशोधनाचे फलित सारांश रूपाने मांडले आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ ॲक्टिव्हिटी ही जी संकल्पना आहे ही अतिशय व्हास्ट आणि अवघड अशी आहे. यावरच आधारित ग्रंथ रुदरफोर्ड यांनी लिहिला होता आणि त्यात त्यांनी बरंचसं संशोधन जे केलं होतं यावर आधारित बऱ्याच गोष्टी लिहिल्या आहेत. त्यात त्यांनी तापमान व रासायनिक बदल यांसारख्या बाह्य परिस्थितीचा किरणोत्सर्गाच्या प्रक्रियेवर परिणाम होत नाही. सामान्य रासायनिक विक्रियेपेक्षा त्यामध्ये अधिक उष्णता निर्माण होते. क्षय त्वरेशी समतोल राखला जाईल इतक्याच त्वरेने नवीन प्रकारचे द्रव्य निर्माण होते आणि नवीन तयार झालेल्या द्रव्यांचे रासायनिक गुणधर्म भिन्न असतात. हा किरणोत्सर्गाच्या सिद्धांताला आधारभूत असा पुरावा प्रतिपादन केला. रुदरफोर्ड एकोणीसशे सातमध्ये इंग्लंडमधील मँचेस्टर विद्यापीठात भौतिकीचे प्राध्यापक झाले व तेथे त्यांनी अल्फा कणांविषयी संशोधन पुढे चालू ठेवले होते. त्यांनी हान्स गायगर यांच्या साहाय्याने तयार केलेल्या उपकरणाने ज्ञात राशीच्या रेडियमपासून एकामागून एक उत्सर्जित होणारे कण मोजले आणि या कणांचा एकूण जमा झालेला विद्युतभार मोजून प्रत्येक कणाचा विद्युतभार काढला. टी डी रॉइड्स या शिष्यांच्या समवेत त्यांनी अल्फा कण हे दोन इलेक्ट्रॉन गमाविलेले हेलियमचे अणूच असतात, म्हणजेच हेलियमचे अणुकेंद्रेच असतात असे एकोणीसशे आठमध्ये सिद्ध केले. त्याच वर्षी मूलद्रव्यांचे विघटन व किरणोत्सर्गी द्रव्यांचे रसायनशास्त्र याविषयी केलेल्या संशोधनाबद्दल त्यांना एकोणीसशे आठ सालचं रसायनशास्त्राचं नोबेल पारितोषिक देखील मिळालं होतं. अण्वीय संरचनेसंबंधीचा आपला अणुकेंद्रीय सिद्धांत एकोणीसशे अकरामध्ये मांडून रुदरफोर्ड यांनी विज्ञानातील त्यांची सर्वात महत्त्वाची कामगिरी केली. त्यांनी सुचविलेल्या एकोणीसशे दहामध्ये गायगर व ई मार्सडेन यांनी धातूच्या पातळ पत्र्यातून जाणाऱ्या अल्फा कणांच्या प्रकीर्णांचा अभ्यास केला, म्हणजेच विखुरण्याच्या क्रियेचा अभ्यास केला. बहुतांश कण पत्र्यातून पार गेल्यावर अगदी थोडे विचलित झालेले, परंतु काही अल्प प्रमाणातील कण ते त्या बाजूने पत्र्यात शिरले होते. त्याच बाजूस नव्वद अंश पेक्षा मोठ्या कोणातून विचलित झालेले गायगर व मार्सडेन यांना आढळले. यावरून रुदरफोर्ड यांनी गणिताने असा निष्कर्ष काढला की इतके मोठे विचलन घडून येण्यासाठी आवश्यक असणारे प्रखर विद्युत क्षेत्र फक्त जर अणूचा सर्व धन विद्युत भार व म्हणून बहुतेक सर्व द्रव्यमान संपूर्ण अणूच्या व्यासाच्या दहा हजार पट लहान अशा मध्यवर्ती अणुकेंद्रकावर एकत्रित झालेले असेल तरच अस्तित्वात असू शकेल. मात्र एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत रुदरफोर्ड यांनी अणुकेंद्र न्यूक्लियस हा शब्द वापरलेला नव्हता. त्यामुळे अणुकेंद्रावरील धन विद्युत भार त्याच्या भोवती कोणत्या तरी प्रकारे वितरित झालेल्या इलेक्ट्रॉनच्या समान पण ऋण विद्युत भारामुळे समतोलावस्थेत राहील असे त्यांनी प्रतिपादन केले. एखाद्या अणुकेंद्रकांमुळे निरनिराळ्या कोनात प्रकीर्णित होणाऱ्या कणांच्या संख्येकरिता त्यांनी एक सैद्धांतिक सूत्र देखील मांडले.
अणूच्या अणुकेंद्रीय संरचनेचे हे प्रतिमान पुढे नील्स बोर यांनी एकोणीसशे तेरामध्ये विकसित केले. एखादा मूलद्रव्याचे रासायनिक स्वरूप त्याच्या अणुकेंद्रकातील धनविद्युतभारित कणांच्या संख्येवर अवलंबून असते असा निष्कर्ष देखील रुदरफोर्ड यांनी काढला होता. या धनविद्युतभारित कणांना त्यांनी प्रोटॉन हे नाव दिलं. धनविद्युतभारित कण म्हणजेच प्रोटॉन, लक्षात ठेवा. हे नाव त्यांनी रुदरफोर्ड यांनीच दिलेलं आहे. यानंतर ज्यावेळेला पहिल्या महायुद्ध काळात पाणबुडीचे अस्तित्व ओळखण्यासाठी ध्वनिकीय पद्धती वापरण्यासंबंधी संशोधन केलं. एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांची केम्ब्रिज विद्यापीठात भौतिकीच्या कॅव्हेंडिश अध्यासनावर व कॅव्हेंडिश लॅबोरेटरीच्या संचालक पदावर देखील नेमणूक झाली होती. त्या ठिकाणी त्यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये अणुकेंद्राचे कृत्रिम विघटन हा आपला तिसरा महत्त्वाचा शोध लावला. नायट्रोजनच्या अणूची अल्फा कणाबरोबर टक्कर झाल्यास त्याचे ऑक्सिजन अणूत व हायड्रोजन अणूत रूपांतर होते असे प्रयोगाद्वारे त्यांनी दाखवले. अशा प्रकारे सुरू झालेल्या या संशोधनाचा परिणाम अखेरीस अणुऊर्जा युगाचा उदय होण्यास झाला. एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी न्यूट्रॉनच्या आणि हायड्रोजन व हिलियम यांच्या समस्थानिकांच्या अस्तित्वाचे भाकीत वर्तवले होते. म्हणजेच अणुक्रमांक तोच पण भिन्न अणुभार असलेल्या त्याच मूलद्रव्याच्या प्रकारांचे त्यांनी भाकीत केले. एकोणीसशे एकवीस या काळात जेम्स चॅडविक यांच्या समवेत संशोधन करून त्यांनी बोरॉन, फ्लोरोइन फ्लुओरिन, ॲल्युमिनियम व फॉस्फरस यांचे मूलद्रव्यांतरण करण्यात यश मिळवले. त्यांच्या या कामाबद्दल एकोणीसशे चौदा साली ब्रिटिश सरकारने त्यांना नाईट व ऑर्डर ऑफ मेरिट एकोणीसशे पंचवीस साली या पुरस्कारांनी गौरवलं होतं. तसेच एकोणीसशे एकतीसमध्ये नेल्सनचे पहिले बॅरन हा बहुमान देखील त्यांना देण्यात आला. रॉयल सोसायटीने त्यांना एकोणीसशे तीनमध्ये फेलो म्हणून निवडले आणि एकोणीसशे पाचमध्ये रमफर्ड, एकोणीसशे बावीसमध्ये कॉम्प्ली या पदकांचा सन्मान दिला. British Association for the Advancement of Science या संस्थेने व रॉयल सोसायटीचे ते अध्यक्ष होते. अमेरिकेच्या नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सचे देखील ते सदस्य होते. रेडिओ ॲक्टिव्हिटी यावर उल्लेखिलेल्या ग्रंथाखेरीज त्यांनी radioactive transformation radioactive transformation, radiations from radioactive substances, the electrical structure of matter, the artificial transmutation of elements, the newer alchemy हे ग्रंथ, अनेक संशोधनात्मक निबंध देखील लिहिले. मँचेस्टर विद्यापीठातील रुदरफोर्ड यांच्या प्रयोगशाळेत गायगर, बोर, हेनरी मोझली यांसारखे पुढे प्रसिद्ध पावलेल्या शास्त्रज्ञांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन केलं होतं.
त्यांचा मृत्यू एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे सदोतीस रोजी झाला. मला माहिती आहे ही माहिती जरा तुम्हाला ऐकायला क्लिष्ट झाली असणार आहे. यामागचं कारण असं की त्यांचं जे भौतिकशास्त्रातलं आणि रसायनशास्त्रातलं काम आहे ते काम समजून घेणं जरासं इतर शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी अवघड आहे. तेव्हा मित्रांनो, माहिती काळजीपूर्वक ऐका आणि या माहितीविषयी तुमचे फीडबॅक नक्की आम्हाला पाठवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तीची माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि अर्थातच ऐकत राहा आमचं चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. आणि हो, आज आहे रविवार, सो तुम्ही रविवारचा दिवस मस्त एन्जॉय करा. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.